नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचं अकलूज मैदान, दशम हिंदकेसरी bakasur, बिंजोडचा बादशाह mathur आणि घरनिकीचा राजा या नंदींनी मित्रांनो चांगलंच गाजवलं. तसंच फायनलला राहिलेल्या सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आत्ता तयारी आहे ती श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त मानाचे पहिले महाराष्ट्र केसरी कोळे मैदान, एक नामांकित आणि जुनं पारंपरिक मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे. आणि या मैदानाचं बक्षीस स्वरूप बघताय, प्रथम क्रमांक 1,01,111, द्वितीय क्रमांक तुम्ही बघताय. तसेच मित्रांनो, या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur कालचा अकलूज मैदान गाजवून आता सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, आपण आता बघणार आहोत bakasurचा या मैदानातील एक संभावित पायरा. मोठ्या मैदानात आपण जर बघायला गेलो तर bakasurचा पायरा असतो तो घोटचा छोटा सर्जा मित्रांनो. परंतु घोटच्या छोट्या सर्जाची तब्येत थोडे डाऊन आहे, त्याच्यामुळे मित्रांनो या कोले मैदानात घोटचा सर्जा येण्याची शक्यता खूपच जास्त कमी आहे. परंतु मित्रांनो, सर्जा लवकरच बरा होईल आणि पुन्हा एकदा ही जोडी अखंड महाराष्ट्रभर सर्वांची मनं जिंकण्यासाठी सज्ज होईल. तर मित्रांनो, मग या मैदानात दुसरा कोण bakasurचा पायरा असू शकतो? तर मित्रांनो, संभाजीनगरचे आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन पेडगाव हिंदकेसरी या जोडीने हे मैदान चांगलंच गाजवलं होतं. आणि मित्रांनो, मोठ्या मैदानात बघायला गेलो तर मित्रांनो, bakasur आणि लखन हा पायरा आपला भरपूर वेळा दिसून येतो. त्याच्यामुळे मित्रांनो, हा एक अंदाजे पायरा आहे, चांगला असा स्पीड लागेल या गाडीला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.